छत्रपति वीर शिवाजी महाराज से प्रेरणा लेते हुए आज भारत गुलामी की मानसिकता को पीछे छोड़कर आगे बढ़ रहा है।
संपूर्ण महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली जावी, कुठल्याही मराठी माणसाच्या संतापाचा तिळपापड होईल अशी ही घटना आहे. दृश्य इतकी वेदनादायी आहेत की ती पाहताना तुम्हाला काळजावरती दगड ठेवावा लागतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या पुतळ्याचं उद्घाटन केलेलं होतं तो पुतळा वर्षभराच्या आतच कोसळलेला आहे. 4 डिसेंबर 2023ला सिंधुदुर्गातल्या राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये हा नौदल दिन असतो, नौदलाच्या उपस्थितीत किंवा त्यांच्याच पुढाकारानं हा कार्यक्रम करण्यात आलेला होता आणि तो पुतळा जो आहे तो आता कोसळलेला आहे. त्या जागी आता या पुतळ्याचं नामोनिशाण सुद्धा उरलेलं नाहीये. इतक्या वाईट स्थितीमध्ये हा पुतळा अवघ्या 10 महिन्यामध्ये कोसळलेला आहे. खरं तर याच्यापेक्षा वाईट छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान काय असू शकतो? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे, कर्तबगारीचे, दूरदृष्टीचे आपण दाखले देत असतो, त्यांच्या सन्मानाला साजेल असा पुतळा आपण एकतर आधी उभारू शकत नाही आणि तो टिकवू शकत नाही. पुतळेच उभारा असं महाराजांनी बिलकुल सांगितलेलं नाही आपल्याला. त्यामुळं केवळ पुतळे उभारून त्यांचा सन्मान होतो, स्मारकं निर्माण करून त्यांचा सन्मान होतो असं पण अजिबात नाही आहे. पण किमान जर आपण ते करत असू तर महाराजांच्या कर्तबगारीतला, त्यांच्या निष्ठेतला किमान 1% अंश जरी घेतला असता तरी इतकी लाजीरवाणी वेळ जी आहे ती आली नसती. कल्पना करा की ज्या राजकोटवरती हा पुतळा उभारण्यात आलेला होता त्याच्या समोरच स्वतः महाराजांनी उभारलेला 350 वर्षांपूर्वी उभारलेला सिंधुदुर्ग किल्ला जो आहे तो अभेद्यपणे उभा आहे आणि त्याच्यासमोर आपल्या सध्याच्या राज्यकर्त्यांनी उभारलेला हा पुतळा अवघ्या 10 महिने सुद्धा टिकत नाही. म्हणजे आपल्या सामान्य लोकांना अशा सरकारी कामांच्या निकृष्ट दर्जाची सवय झालेली आहे. आपण कर भरतो पण आपल्याला मिळणारे रस्ते एका पावसानंतर उखडतात. आपण कर भरतो पण आपल्याला मिळणारी लोकल ही बेसिक सुविधांनी सुद्धा युक्त नसते. या सगळ्या गोष्टी आपण एक सामान्य नागरिक म्हणून सहन करत असतोच, पण दुर्दैवानं आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत सुद्धा इतकीच लाजीरवाणी वेळ जी आहे ती राज्यकर्त्यांनी आणलेली आहे.
ज्यावेळी हा पुतळा त्या ठिकाणी उभारला गेलेला होता आणि मुळामध्ये पुतळ्याची जर तुम्ही त्यावेळीची दृश्य पाहिली तर छत्रपती शिवाजी महाराजांना साजेल अशा सुद्धा आवेशामध्ये हा पुतळा नव्हता आणि त्यावेळेपासून अनेक लोक या पुतळ्याच्या कामाच्या दर्जाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करत होते. पण तरी देखील ही काळजी का घेतली गेली नव्हती हा याच्यातला पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे आजवर असे पुतळे आणि त्यातही छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे असे कोसळल्याचं तुम्ही कधी ऐकलंय का? आणि त्यातही जर पंतप्रधानांच्या उपस्थितीत तो कार्यक्रम होत असेल तर किमान दर्जाची काळजी या पुतळा उभारणाऱ्यांनी घ्यायला नको होती का?
चारों ओर फैला छत्रपति वीर शिवाजी महाराज का प्रताप, राजकोट फोर्ट पर उनकी विशाल प्रतिमा का अनावरण और आपकी ये हुंकार हर भारतवासी को जोश से भर रही है।
नौदलाचं किंवा लष्कराचं काम म्हटल्यानंतर आपण एक स्टँडर्ड, एक दर्जा अपेक्षित करत असतो. तो दर्जा मग इथं राखला गेला नाही आहे का? आणि त्याच्यामुळं नौदलाची किंवा लष्कराची सुद्धा प्रतिष्ठा ढासळलेली आहे. हे अत्यंत वाईट या सगळ्या घटनेतली गोष्ट आहे. अनेक लोकांनी या पुतळ्याच्या कामाबद्दल प्रश्न निर्माण केलेले होते. संभाजीराजे छत्रपतींचं एक पत्र आहे आणि हे पत्र आहे 12 डिसेंबर 2023चं, म्हणजे ज्यावेळी पुतळा उभारला त्याच्यानंतर अवघ्या 8 दिवसानंतरचं. त्यांनी असं म्हटलेलं होतं, हे पत्र त्यांनी नरेंद्र मोदींनाच लिहिलेलं होतं. माननीय महोदय, 4 डिसेंबर 2023 रोजी भारतीय नौदल दिनाचं औचित्य साधून मालवण नजीक असलेल्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पूर्णाकृती मूर्तीचे आपल्या हस्ते अनावरण करण्यात आले. छत्रपतींच्या पराक्रमाच्या स्मृती जपण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण करत असलेल्या प्रयत्नांचं कौतुक आहे. परंतु महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळपास 100 वर्षापूर्वी देखील केलेल्या अनेक पूर्णाकृती भव्य मूर्ती पाहावयास मिळतात. कित्येक मूर्ती शिल्पकलेचा उत्तम नमुना आहेत. महाराष्ट्राच्याच मातीत जन्मलेल्या अनेक नामांकित शिल्पकारांनी आधुनिक साधनांची कमतरता असतानाही ही शिल्पे साकारलेली आहेत. मात्र राजकोट येथे आपण अनावरण केलेले शिल्प उत्तम शिल्पकलेच्या मानदंडात बसत नसल्याचं दिसून येतं. कित्येक अत्याधुनिक साधने उपलब्ध असतानाही या शिल्पाची घडण प्रभावी रेखीव दिसत नाही. अत्यंत कमी वेळात घाई गडबडीत या शिल्पाचं काम केल्याचं दिसतंय. मूर्तीच्या अनेक भागात कमतरता दिसून येतात. मूर्तीचे हात, पाय, चेहरा याच्यामध्ये प्रमाणबद्धता नाही.
हेच शिल्प कायमस्वरूपी आहे की केवळ आपल्या हस्ते अनावरण पार पाडण्यासाठी बसवलेलं तात्पुरतं शिल्प आहे, नंतर या ठिकाणी चांगले शिल्प बसवलं जाणार आहे, याचा उलगडा बसत होत नाही. तरी शासनाच्या एखाद्या तज्ज्ञ समितीने परिपूर्ण परीक्षण करून उत्तम शिल्पकलेचा नमुना म्हणून गणले जाईल असे छत्रपती शिवाजी महाराजांना साजेसं नवीन शिल्प या ठिकाणी लवकरात लवकर प्रतिष्ठापित करावं. म्हणजे अगदी 8 दिवसामध्ये त्या पुतळ्याच्या दर्जाबद्दल असे प्रश्न निर्माण होत होते आणि इतकी घाई मुळामध्ये करण्याची काय गरज होती. आता आपण पाहिलेलं आहे की याच्या आधी याच भाजपच्या कार्यकाळात झालेली अनेक घाईघाईनं कामं, मग उज्जैनमधला महाकालचा कॉरिडॉर असेल, संसद असेल, श्रीरामाचं मंदिर असेल, प्रत्येक ठिकाणी नंतर काही ना काही घटना गळतीच्या घडल्या आहेत, कुठं काही पुतळे कोसळून पडलेले आहेत. काँग्रेसचे नेते सचिन सावंत यांनी याच्याबद्दल काय म्हटलं आहे?
या अगोदर उज्जैनमध्ये देखील ज्या पद्धतीनं सप्तर्षींचे पुतळे कोसळले होते ते देखील नरेंद्र मोदीजींच्याच हस्ते उद्घाटन झाले होते, त्याचं अनावरण त्यांनीच केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये अरबी समुद्रात त्यांचं स्मारक व्हावं, तिथं फार भव्य दिव्य पुतळा व्हावा, हे ज्या पद्धतीचं प्रयोजन होतं ते प्रयोजन अस्तित्वात तर आलं नाही, पण ते करताना त्याच्यामध्ये देखील भ्रष्टाचार झाला होता, हा आम्ही उघड पाडला होता. अयोध्येमध्ये राम मंदिर कशा पद्धतीनं गळायला लागलं किंवा त्याच पद्धतीनं संसद देखील नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली जिचं उद्घाटन झालं होतं ती देखील गळायला लागली. हा भ्रष्टाचार आहे. आणि ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला 8 महिन्यामध्ये, तो छत्रपतींचा अनादर आहे, त्यांचा अपमान आहे. या प्रकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
एकीकडे महाराजांचं समुद्रातलं स्मारक बनवण्याची स्वप्न पाहिली जात होती. खरं तर समुद्रामध्ये स्मारक करायचं तर ते किती अवघड आहे आणि ते करताना आपल्याला किती दर्जाचं काम करावं लागेल याचीच चुणूक या घटनेनं दाखवून दिलेली आहे. आणि आता तर शिवप्रेमी हात जोडून म्हणत असतील की जर असं काही करायचं असेल तर किमान या घटनेतून तुम्ही धडा घेतला पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की इतक्या वर्षांपासून हे काम प्रलंबित आहे. अर्थात ते काम करण्याच्या ऐवजी महाराजांचे जे गडकिल्ले आहेत ते आधी आपण सुरक्षित केले पाहिजेत, अशाही मताचा एक शिवप्रेमी वर्ग आहे. आणि त्यामुळं आजच्या घटनेनंतर याच सगळ्या दर्जाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. इंद्रजित सावंत यांनी सुद्धा या सगळ्या घटनेबद्दल कडाडून निषेध व्यक्त केलेला आहे.
त्याच्या खाली पर्यटक नव्हते म्हणून ती जीवितहानी झाली नाही, पण या गोष्टीमुळं फक्त भारतातच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर विदेशामध्ये सुद्धा भारतातल्या शिल्पकलेची, भारतात ज्या नौदलाच्या पुढाकारानं हा शिल्प ही बसवलं गेलं त्याची भारतातल्या पंतप्रधानांची एक अक्षरशः हानी झालेली आहे. त्याला आपण शब्द उच्चारू शकत नाही की एवढा अपमान शिवाजी महाराजांचा हा कधीच कुठेच झाला नव्हता. शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले हे 350 वर्ष होत आली आता त्याला. भर समुद्रात किल्ले आहेत, ते अजूनही अडीग आहेत, अजूनही ते लाटांचा उफान, त्या समुद्राचा लाटांचा मारा सहन करतात, वादळ वाऱ्याचा करतात. आणि 8 महिन्यामध्येच आधुनिक पद्धतीनं बांधलेलं, आता तंत्र पुढे गेलंय, 8 महिन्यामध्ये शिवाजी महाराजांचं शिल्प पडतंय, याच्यासारखी नामुष्कीजनक घटना कुठलीही नाही. आणि जे या सगळ्यासाठी जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि महाराष्ट्रानं इथून पुढे तरी उंच उंच पुतळे उभा करण्याच्या हव्यासामध्ये शिवाजी महाराजांचा एक प्रकारे अपमान करू नये.
आता हे काम नेमकं कुणी केलेलं होतं? हे काम नौदलाच्या संबंधित होतं, नौदलाशी संबंधित होतं, तर किमान त्याचा दर्जा म्हणजे आपल्याला माहिती आहे की अगदी आर्मी कॅन्टॉन्मेंटच्या परिसरातले रस्तेसुद्धा आपल्या नेहमीच्या रस्त्यांपेक्षा वेगळे असतात, त्याचं एक वेगळं स्टँडर्ड असतं. मग छत्रपतींच्या बाबतीत इतका हलगर्जीपणा नेमका कुणी केला? राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी ट्विट केलेलं आहे, सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज कोसळला. तो पुतळा उभारण्याचं काम ठाणे जिल्ह्यातील कंत्राटदाराकडे सोपवण्यात आलेलं होतं. त्यानं आपलं काम कसं केलेलं असावं हे आता उघड झालेलं आहे. ही व्यक्ती आणि तिची संस्था यांना सर्व खात्यांच्या काळ्या यादीत टाकायला हवं अशी आमची मागणी आहे. त्यामुळं इतक्या वाईट दर्जाचं काम आपण करतोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला, त्यांच्या प्रतिष्ठेला आपण अशा पद्धतीनं गालबोट लावतोय. एरवी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अगदी एकेरी जरी केला उल्लेख तरी आपल्याकडं असं मानलं जातं की त्यांचा अपमान होतोय. केवळ शिवाजी महाराज नव्हे, नावामध्ये छत्रपती पण लावा असा देखील आग्रह धरला जातो. पण त्याच्यापेक्षा आपण त्यांच्या कामाला, त्यांच्या प्रतिष्ठेला साजेसं काम आपण जर करत नाही आहोत तर ही सगळ्यात मोठी चिंतनीय आणि संतापाची गोष्ट आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? सिंधुदुर्गमधल्या या घटनेनंतर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.